नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला बहात्तरावा भाग. आज आपण या भागामध्ये मोसंबी कापणी या विषयावर थोडीशी चर्चा करणार. सर्वांना माहीत असेल, मोसंबीची कापणी ही लागवडीपासून म्हणजे एक वर्ष ते जास्तीत जास्त अडीच वर्षे किंवा तीन वर्षे या वयोगटापर्यंतच आपल्याला करायची असते. कापणीचा अर्थ म्हणजे झाडाला विशिष्ट वळण देणे. जसं की आपण बघत असाल, मोसंबी झाड हे रुंदवर्गीय असल्यामुळे झाड हे छत्री आकारासारखं खोडापासून चारही बाजूनं सारखं वाढणार असते. त्यामुळं आपल्याला मोसंबीला वळण द्यायचं काम हे एक दोन तीन या तीन वर्षातच करावं लागतं. जसं की दोन वर्षापर्यंत मॅक्सिमम तीन वेळेस, तीन वर्षापर्यंत चार वेळेस आपल्याला या झाडाची कापणी करावी लागते. आता कापणी करत असताना कापणीचे काही नियम असतात. खालच्या फांद्या कट करणे, खोड मोकळं करून घेणे, तसेच वरच्या बाजूने स्टॉपिंग करणे. तर तुम्ही म्हणताल स्टॉपिंग करणे, कापणे याच्यापासून काय फायदा? तर आपल्याला माहीत असेल, जसं की एक फांदी आपण जर कट केली तर त्या ठिकाणी आपल्याला तीन ब्रांच निघालेल्या दिसतात. मग तीन ब्रांच आपल्या जर ज्यावेळेस कट करतो आपल्याला तीन त्रिक नऊ, आणि ज्यावेळेस या कापतो आपण नऊ तर त्यावेळेस नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, अशा पद्धतीने झाड हे आपलं मल्टिप्लाय झालेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे एकंदरीतच काय की मोसंबीचं झाड हे आपल्याला छत्री आकारासारखं वाढलेलं आढळतं आहे. खोडापासून चारही बाजूने जाणार आणि झाडे छत्रीसारखं वाढणार केव्हा, ज्यावेळेस आपण याची कापणी करू. तर कापणी केल्यानंतर काय होतंय की फुटवे जास्त पद्धतीने निघता, खोड बनते, फांद्याही परिपक्व बनता आणि झाडाचीही जोमाने वाढ होते. मग आता आपल्या जून लागला, एक पाऊस महाराष्ट्रभर सर्वत्र पडलेला आहे सध्या. आता झाडांमध्ये नवीन नवती, कुण्या, तगार, नवीन पालवी यायला सुरुवात होते. मग अशा वेळेस आपण जर कापणी केली, एप्रिल मे महिन्यात कुणी कापणी करते, परंतु आता शेवटचा आठवडा आहे, जेणेकरून आपण कापणी करून घ्या, म्हणजे आपल्या झाडांना व्यवस्थित प्रॉपर शेप मिळेल. आता कापणी करताना बरेचसे शेतकरी चुका करता. आम्ही बघितलेले खूप मोठमोठ्या बोट अंगठ्या एवढ्या फांद्या कट केल्या, तर असं करू नका. झाड वरून स्टॉप करत असताना जास्तीत जास्त एक फूट किंवा पाऊण फूट किंवा अर्धा फूट अशा पद्धतीनेच फांद्यावरून कट करायच्या, जास्त खोलवर फांद्या कापायच्या नाही. खालच्या साईडने सुद्धा जास्त फांद्या कापू नये. तर शेतकरी मित्रांनो, फांद्या कट करत असताना अंगठ्यासारख्या फांद्या कट करू नये, छोट्या फांद्या कट करावं लागतात. जी खूपच ए-, एखादी फांदीवर चाललेली किंवा एखादी जास्त साईडला चाललेली, उदाहरणार्थ ही फांदी एक साईडला चाललेली तर तुम्ही हिला प्रॉपर कट करा. एखादी फांदी वर चाललेली तिला प्रॉपर कट करा, जेणेकरून झाड हे छत्री आकारासारखं दिसेल. अशाच पद्धतीने आपण फांद्या ह्या कट करायच्या असत्या, जेणेकरून फा आतल्या फांद्या परिपक्व बनता, खोडसुद्धा मोठं बनतंय आणि आपल्या ब्रांच जास्त निघता. एक फांदीला तीन फांद्या, तीन फांदीला नऊ, नऊला सत्तावीस, सत्तावीसला एक्क्याऐंशी, अशा पद्धतीने झाडे आपल्याला जलद गतीने वाढत येतं. आणि या झाडाची कटिंग स्टॉपिंग झाल्यानंतर आपण ब्लू कॉपर वीस लिटर पंपाला वीस ग्रॅम वापरून फवारणी करा, जेणेकरून आपल्या झाडांमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. कटिंग केल्यानंतर फवारणी एक दोन दिवसात घेणं गरजेची आहे आणि ही कापणी करत असताना तुम्ही या आठवड्यामध्ये कापणी करून घ्या, जेणेकरून झाडाला नवीन फुटवे लवकर येऊन झाडे चांगल्या पद्धतीने बनल. आता कापणी करत असताना सर्व शेतकऱ्यांना कापणी येईलच असं नाही, ज्यांना कुणाला येत नसेल त्यांनी आमच्या गावामध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये प्रोफेशनल झाडाला वळण देणारे टीम असते, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता मला जरी कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला त्यांचा नंबर देऊ शकतो, किंवा तुम्हाला जर कापणी येत असेल तर निश्चित तुम्ही कापणी करू शकता, किंवा तुमच्या परिसरामध्ये जर कोणी प्रो प्रो प्रॉपर कापणी करणार असेल तर त्यांच्याकडूनही तुम्ही झाडं कापून घेऊ शकता. आता झाडाची कापणी केल्यानंतर तुम्हाला सांगितलं आहे की झाड जलद गतीने वाढतं आहे, त्यावर फवारणी पण घ्यावी लागते. त्याचनंतर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, खताचं नियोजन असेल, फवारणीचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, आंतरमशागतीचं नियोजन असेल, आंतरपिकाचंही नियोजन असेल, हे सर्व प्रकारचे नियोजन तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे, माझा व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जे लोकांना मार्गदर्शन करतो त्यामध्ये झाड डेव्हलपमेंटचं असेल, फळधारणेचं असेल, हे जे मॅनेजमेंट आपण लोकांना देतो तर वर्षभराची दोन हजार फीस घेऊन आपण सर्व शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये अधिक रिझल्ट कसा येईल यावर आपण आतापर्यंत मार्गदर्शन करत आलेलो आहे. आपल्याला जर इच्छा असेल तर आपण या नंबरवर संपर्क करून ग्रुपला जॉईंट होऊन मोसंबी संत्र्याविषयी व्यवस्थित मार्गदर्शन मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बहात्तराव्या भागामध्ये मोसंबी कापणी यावर चर्चा केलेली आहे. संत्र्याला कापणीची गरज नसते, संत्रा हा आजचा विषय नसून स्पेशल मोसंबी कापणी पद्धत आपण या ठिकाणी कशा पद्धतीने करायची यावर थोडीशी चर्चा केली. आशा करतो आपल्याला समजलं असेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण अद्याप चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करू शकता. त्याचं कारण आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जी नोटिफिकेशन असेल, जी अपडेट असेल सर्वप्रथम आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचा आपल्याला फायदा होईल.